आज या ठिकाणी मी RD Nikam उमेदवारी अर्ज नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी आम्ही दाखल केलेला आहे. जुनी पेन्शन हा या निवडणुकीतला प्रमुख मुद्दा आहे. गेल्या 3 वर्षापासून मी स्वेच्छानिवृत्ती घेऊन माझ्या पेन्शनचे, माझ्या रिटायरमेंटचे सर्व पैसे खर्च करून महाराष्ट्रभर जुनी पेन्शन मिळावी म्हणून जनजागृती केलेली आहे. नव्हे तर दिल्लीपर्यंत सायकलीवर जाऊन जुनी पेन्शन देण्यासाठी सरकारला भाग पाडलेला आहे. जवळजवळ 70 ते 75% जुनी पेन्शनचा विषय मार्गी लागलेला आहे. राहिलेला विषय मार्गी लावण्यासाठी जुनी पेन्शन जशीच्या तशी मिळावी म्हणून आगामी काळामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये शिक्षकांनी मला निवडून पाठवल्यास 100% जुनी पेन्शन मिळवून देण्याची गॅरंटी हमी आम्ही घेत आहोत. आमच्या शिक्षकांनी यावेळेस ठरवलेलं आहे की डॉक्टर, इंजिनियर, कोणी वकील हा आमचा लोकप्रतिनिधी, शिक्षकांचा प्रतिनिधी होऊ शकत नाही. शिक्षक हाच शिक्षकांचा आमदार झाला पाहिजे, ही संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांची भूमिका आहे. गेल्या 2 निवडणुकांपासून हा मतदारसंघ शिक्षकांनी विकून टाकलेला आहे, धनदांडग्यांच्या दारी गहाण ठेवलेला आहे. यामुळे आता प्रत्येक शिक्षक हा स्वतःच उमेदवार होणार आहे, तोच आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये आमचा प्रचार करणार आहे. आणि अशी खुणबाट या विभागातील शिक्षकांनी बांधलेली आहे. या धनदांडग्यांचं संस्थाचालक असलेले काही लोक इथं शिरकाव झालेला आहे आणि आमच्या ताब्यातला मतदारसंघ पुन्हा परत घेण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसलेला आहे. धन्यवाद.